Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan live. Samarthan लाईव्हमध्ये सत्याचा सारीपाठ हा आपण कार्यक्रम पाहताय. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भाजप युती विरुद्ध बहुजन विकास आघाडी असा चुरशीचा सामना रंगतोय. विशेष बाब म्हणजे शिवसेना भाजप युतीच्या नेत्यांकडून हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात कोणतीही आक्रमकपणाची भूमिका घेतली जात नव्हती असा पूर्वीचा इतिहास होता. विरारमध्ये शिवसेना भाजप युतीची जी प्रचारसभा झाली, या प्रचारसभेमध्ये एकनाथ शिंदे असतील, आगरी सेना असेल, यांच्यासहित थेट मुख्यमंत्र्यांनी हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात तोफ डागले. हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले आपण प्रत्यक्ष पाहू.
या ठिकाणी लोकसभेची पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये आपण राजेंद्र गावित यांना निवडून दिलं होतं. पण त्या पोटनिवडणुकीमध्ये भाजप आणि सेना एक सोबत नव्हती, आम्ही वेगवेगळं लढलो. पण आपण बघितलं असेल, इथल्या लोकांचा भाजप सेनेवर इतका विश्वास आहे, इतकं प्रेम आहे की भाजप आणि सेनेमध्येच ती लढाई केली. भाजप आणि सेना पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर राहिली आणि त्यावेळेस ही बहुजन विकास आघाडी तिसऱ्या क्रमांकावर होती. आता या निवडणुकीमध्ये निवडणुकीचा निकाल स्पष्ट आहे. काय कारण आहे? याचं कारण असं आहे की आता वाघ आणि सिंह एकत्र आले. वाघ आणि सिंह एकत्र आल्यानंतर जंगलामधले किती लांडगे आणि कोल्हे एकत्रित आले तरी देखील ते लढाई जिंकू शकत नाहीत. आता ही लढाई वाघ आणि सिंह जिंकणार आहे याबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. आणि वाघ आणि सिंह एकत्रित आल्याबरोबर काय होतं बघा, हिंदीत म्हणतात शिट्टी पिट्टी गुम, तशी शिट्टी झाली गुम, नो शिट्टी, सुरुवात तिथनच झाली आहे. आता या लढाईमध्ये यापुढे खऱ्या अर्थानं माझी आपल्याला विनंती आहे, ज्या प्रकारे तुम्ही मागच्या निवडणुकीत त्यांना जागा दाखवली, या ठिकाणी ज्या प्रकारचं व्यवहार आपल्याला पाहायला मिळतो, ज्या प्रकारची लोकांना वागणूक आपल्याला पाहायला मिळते, एक प्रकारे लोकांना जखडून ठेवण्याचं काम, लोकांना बंधनात ठेवण्याचं काम, म्हणजे अनेक वेळा आपण असं म्हणतो देश स्वतंत्र झाला, नागरिकांना हक्क मिळाले, संविधानानं देश चालतो, पण या सगळ्या गोष्टीला हरताळ फासण्याचं काम जर कुठे होत असेल तर ते वसई विरारच्या भागामध्ये होताना आम्हाला दिसतं. आणि म्हणून ही लढाई जशी देशाची लढाई आहे तशी वसई विरारच्या मुक्तीची देखील ही लढाई आहे. आणि आपण एकदा का यांना घरी बसवलं की आता इजा बिजा तिजा, तिसऱ्यांदा हे घरी बसले की पुन्हा हे बाहेर निघत नाही. आणि म्हणून ही संधी आपल्याला प्राप्त झाली आहे. या निवडणुकीमध्ये या संधीचा पुरेपूर उपयोग करा. मला आता शिंदे साहेब सांगत होते की काही लोकांना जेलमध्ये जाण्याची घाई झाली आहे. ते म्हणतायत की आता त्या ठिकाणी कोठडी खाली आहे, तुमची वेळ आली की तुमचाही नंबर लावू. आमच्या कोठडीमध्ये तुमच्यासारखे खूप लोक लाईन लावून आहेत, एकच कोठडी नाही आहे, पुष्कळ कोठड्या आहेत. हा मोदीजींचं राज्य आहे. जे जे भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार करतील त्या प्रत्येकाकरता कोठडी तयार ठेवली आहे. ज्याच्या ज्याच्या मनामध्ये कोठडीत जायचं आहे त्याला तथास्तु म्हटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी वसई विरारमध्ये आमच्या लोकांना अनधिकृत बांधकामामध्ये राहावं लागलं नसतं, असा कुठला झोलझाल टॅक्स द्यावा लागला नसता, या ठिकाणी अनधिकृत बांधकामं झाली नसती, या ठिकाणच्या लोकांना नागवलं गेलं नसतं. शिंदे साहेब, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलाय, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी झोलझाल केलाय त्या प्रत्येकाची एसआयटीच्या मार्फत चौकशी होणारच आहे. कुठलाही झोलझाल या ठिकाणी चालू दिलं जाणार नाही. जे झोलझाल करतील त्यांची पोलखोल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. पण प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आज या वसई विरारच्या भागामध्ये एक लाख पेक्षा चांगले अनधिकृत, पूर्णपणे अधिकृत घरं त्या ठिकाणी सगळ्या परवानग्यांसहित, पाण्यासहित, सगळ्या व्यवस्थांसहित बांधण्याकरता आम्ही मान्यता दिली आहे. यापुढे आता कोणाला झोलझाल टॅक्स देण्याची आवश्यकता नाही आहे, कोणाकडनं या ठिकाणी चुकीचं काम करण्याची आवश्यकता नाही आहे. गरीबाला ते घरही मिळेल, त्या घराची किंमतही कमी असेल आणि अडीच लाख रुपयाचं अनुदान हे केंद्र सरकारचं जो त्या ठिकाणी घर घेईल त्याला मिळेल. म्हणजे आता गरीबाला, मध्यमवर्गीयाला चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आता कोणाच्याही या ठिकाणी पाठीमागे जाण्याची आवश्यकता नाही आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घरं देतोय. मला तर समजलं या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन देण्याकरता देखील झोलझाल करावी लागते. आता तुम्ही काळजी करू नका, आता पाण्याचं कनेक्शन आपण ऑनलाईनच करणार आहोत. आता कोणी मध्यस्थच ठेवायचा नाही.
आणि त्यामुळे या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन हे ऑनलाईन केलं जाईल, तशा प्रकारचे आदेश आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही निश्चितपणे काढू. कोणालाही पाण्याकरता ब्लॅकमेल आता या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करू देणार नाही. बंधू भगिनींनो, आज जर आपण बघितलं ज्या प्रकारे भ्रष्टाचाराने बरबटलेली या महानगरपालिकेचा कारभार आहे, आमच्या विवेक भाऊंनी एक मोठा लढा लढला एकोणतीस गावांकरता आणि राज्य सरकार पूर्णपणे त्या लढ्याच्या पाठीशी उभं राहिलं. आता उच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट देखील दाखल झालाय. विवेक भाऊंनी सांगितलं एक दोन दिवसात निर्णय देखील येणार आहे. आता त्याच्यावर अधिक बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, जे या वसईकरांचं मत होतं, जे त्यांच्या मनामध्ये होतं, तेच राज्य सरकारने या ठिकाणी केलं आणि त्यांना जोखडातनं मुक्त करण्याचं काम हे विवेक भाऊंच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आपण निश्चितपणे केलं. आणि म्हणून या गल्लीतल्या नेत्यांच्या बसचा रोग नाही आहे. गल्लीच्या नेत्यांना गल्लीत ठेवा आणि दिल्लीमध्ये शिवसेना, भाजप आणि महायुतीच्या राजेंद्र गावित यांना पाठवा.
वसई विरारच्या राजकीय इतिहासात मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदाच हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात अतिशय स्पष्टपणे आक्रमकपणाने भूमिका मांडली. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात आपल्या प्रतिक्रिया मांडल्यात, आपली भूमिका मांडली. आता आपण बहुजन विकास आघाडी मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेला कसा पलटवार करतात हे आपण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. समर्थन लाईव्हमध्ये सत्याचा सारीपाठ हा कार्यक्रम पाहण्यासाठी आपण यूट्यूबवर समर्थन लाईव्ह सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.